नमस्कार मित्र, मी प्राध्यापक भगवान आयरे Adhikari katta या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, टीईटी ची डेट आली आणि जॉईन असणारे जेवढे शिक्षक आहेत सगळे भांबावून गेले की आपल्याला आता टीईटी द्यावी लागेल, आपल्याच्याने होईल की नाही. हा जो संभ्रम तुमच्या मनामध्ये आहे, तुम्ही मुळातच फार हुशार आहात, तुम्ही डीएड पास झालेले शिक्षक आहात आणि म्हणून मनामध्ये जर तुमच्या काही चिंता असेल टीईटी संदर्भात तर ती अत्यंत चुकीची आहे. ते मनातून सगळं काढून टाका आणि टीईटी ला तुम्ही सामोरं जा आणि सामोरं जात असताना तुम्हाला येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व अडचणी अधिकारी कट्ट्याच्या माध्यमातून आम्ही निरसन करण्यासाठी कटिबद्ध आहोत, हे मात्र लक्षात ठेवा. आज आपण थोडक्यात टीईटी या परीक्षेसंदर्भात जाणून घेणार आहोत. खरं तर टीईटी परीक्षा म्हटली की महाराष्ट्रामध्ये सध्या सगळ्यात कमी रिझल्ट टीईटी या परीक्षेचा लागत आहे. म्हणजे आम्ही स्वतः टीईटी परीक्षा देत असताना नेमकं असं का घडतंय, विद्यार्थी अभ्यास करत नाही की परीक्षेचं स्वरूप मुळातच कठीण आहे, असं काही झालेलं आहे का? तर असं काहीच नाहीये. मुळातच आपल्याला परीक्षेचं स्वरूपच न कळाल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा संभ्रम निर्माण होऊन विद्यार्थ्यांना टीईटी पास होता आलेलं नाही. मग टीईटी पास व्हायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला टीईटीचा सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. तर सिलेबस टीईटीच्या सिलेबसमध्ये मोजून चार सब्जेक्ट येतात. त्यामध्ये मराठी व्याकरण आहे, इंग्लिश व्याकरण आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि पेपर एक साठी परिसर अभ्यास आहे. आपण थोडक्यात त्याचा ओळख करून घेणार आहोत. T E T teacher eligibility test, ज्याला शिक्षक पात्रता चाचणी असं म्हणतात. मित्रांनो, ही परीक्षा पास झाल्याशिवाय तुम्हाला प्राथमिक आणि उच्च प्राथमिक परीक्षेसाठी किंवा नोकरीसाठी कुठेही इलिजिबल होता येत नाही. म्हणजे ही परीक्षा जो कुणी पास असेल त्यालाच पुढे जाऊन भविष्यात शिक्षक होता येणार आहे. इव्हन आता त्याच्यामध्ये नवीन अजून एक गोष्ट ऍड झाली की जी लोक सर्व्हिसमध्ये आहेत त्या लोकांना सुद्धा आता टीईटी कंपल्सरी केली गेलेली आहे. मग काय काय सिलेबस येतो, तर यामध्ये पहिल्यांदा येतो मराठी. इयत्ता पहिलीपासून तर आपण आतापर्यंत मराठी व्याकरण शिकतोय, तेच मराठी व्याकरण तुम्हाला तीस गुणांसाठी विचारलं जाणार आहे. त्यानंतर दुसरा आहे इंग्रजी, तीस प्रश्न तीस गुण. त्याच्यानंतर येतं गणित आणि बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता तीस गुण. त्याच्यानंतर परिसर अभ्यास तीस गुण आणि बालमानसशास्त्र तीस गुण. मग आपण जर पाहिलं तर साधारणपणे एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच विषय आहेत आणि पाच विषयांचं डिवायडेशन तीस गुणांप्रमाणे एकूण एकशे पन्नास. मग मित्रांनो, या एकशे पन्नास पैकी जो कुणी कॅटेगरीत येणारा व्यक्ती आहे त्या कॅटेगरीत असणाऱ्या व्यक्तीला ब्याऐंशी गुण मिळाले पाहिजे, हे कॅटेगरी साठी आहे. आणि जे जनरल कॅटेगरीतले येतात त्यांच्यासाठी मात्र ब्याण्णव गुण लागतात. म्हणजे पास होण्याचा क्रायटेरिया ब्याऐंशी आणि ब्याण्णव गुणांचा आहे. आणि आपल्या पुढे किती आहेत? जवळपास दीडशे प्रश्न आहेत. मग आता या दीडशे प्रश्नांमध्ये प्रत्येक विषयाला नेमकं काय काय विचारलं जातं याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. इथे मराठीमध्ये व्याकरण असतं, लेखक असतात, लेखकांची पुस्तकं असतात आणि सगळ्यात महत्वाचं ज्याच्यात तुम्हाला हमखास मार्क्स मिळतात ते म्हणजे उतारा वाचून उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहिणे. तर जवळपास या तीस गुणांपैकी जर चांगला अभ्यास केला आणि तुम्ही आमच्या सोबत जर राहिलात तर मित्रांनो मी तुम्हाला शब्द देतो, तीस पैकी तीस गुण मिळवून द्यायची जबाबदारी आमची आहे. त्यानंतर इंग्रजी विषय सेम जसं मराठी व्याकरणाचा आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचे सुद्धा प्रश्न विचारले जातात. तोच भाग आहे. इथे तुम्हाला एखादा उतारा दिलेला असतो, उतार्यावरची प्रश्न लिहायचे असतात. त्याचप्रमाणे तुम्हाला फ्रेजेस असतात, म्हणी असतात, नंतर व्याकरणाचा काही भाग असतो. हा तुमचा इंग्रजीचा भाग सुद्धा अधिकारी कट्ट्याच्या माध्यमातून परिपूर्ण शिकवला जाणार आहे. त्यानंतर जे बेसिक गणित असतं, बीजगणित भूमिती, बीजगणित भूमिती, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, इयत्ता पाचवी आणि आठवीला जो बुद्धिमत्तेचा भाग आहे तोच या तीस गुणांमध्ये असणार आहे. आता परिसर अभ्यासामध्ये नेमकं काय विचारलं जातं? तुम्ही सगळे डीएड चे शिक्षक आहात म्हणून इतिहास, भूगोल, अर्थ, राज्य, विज्ञान हा जो काही इयत्ता पहिली पासून तर बारावी पर्यंतचा अभ्यासक्रम आहे, बारावी नाही अगदी दहावी पर्यंतचा, तोच सगळा भाग तुमचा या परिसर अभ्यासामध्ये पेपर एक साठी विचारला जात असतो. म्हणजे तुम्हाला वेगळं काही करायचे नाही, वेगळं वाचायची गरज नाही. याला सुद्धा आपल्याकडे तज्ज्ञ अशी मार्गदर्शक आहेत की जे तुम्हाला या भागातील सगळा भाग व्यवस्थितपणे शिकवणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा भाग की बऱ्याच जणांनी युट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ टाकून जी तुमची मानसिकता खराब केलेली आहे तो म्हणजे बालमानसशास्त्र. उगाचच काहीतरी अवघड शिकवून अवघड अवघड विचारतात असं काही जो प्रोपोगंडा तयार केलेला आहे, असं काही नाही. आपण ज्या लहान मुलांना शिकवतो, शिकवत असताना त्यांच्या बालमानसशास्त्राचा विचार करून काही प्रश्न तुम्हाला उपयोजनात्मक विचारली जातात, काही थेरीजवर विचारली जातात. तेवढाच भाग तुम्हाला ह्या बालमानसशास्त्रामध्ये विचारला जाणार आहे. मित्रांनो, आशा ठेवा, ज्यावेळेस तुम्ही आमच्या सोबत येणार आहात, आम्ही तुम्हाला शंभर टक्के विश्वास देतो. आम्ही फक्त ब्याऐंशीचा विचार केलेला नाही, ब्याण्णवचा विचार केलेला नाही, तर मित्रांनो तुम्हाला शंभर प्लस मार्क्स कसे मिळतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. लवकरात लवकर म्हणजे आम्ही दोन तारखेला आपलं हे सेशन सुरू करणार आहोत ऑनलाईन लेक्चरचं. तुम्ही सगळेजण लवकरात लवकर जॉईन होऊन आम्हाला तुमची सेवा करायची, तुम्हाला पास करायची संधी द्या. या टीईटीच्या पर्वामध्ये जास्तीत जास्त रिझल्ट देण्यासाठी अधिकारी कट्टा कटिबद्ध आहे, एवढंच मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगेन आणि थांबतो. धन्यवाद.